नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कल्याणपूर्व येथील नागरिकांसाठी चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र व जय मातादी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ हेमलता मनोज कुमार चौधरी यांच्यातर्फे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. आयुर हॉस्पिटल कल्याण पूर्व यांच्या मार्गदर्शनाखाली या मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराच्या संस्थापक अध्यक्षा सौ हेमलता मनोज कुमार चौधरी, श्री मनोज कुमार चौधरी हे नेहमीच आपल्या प्रभागात विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असतात. नागरिकांच्या प्रत्येक समस्यांसाठी धावून जाणारे हे दाम्पत्य आपल्या प्रभागातील नागरिकांचे जवळचे आहेत. या मोफत आरोग्य शिबिरामध्ये ECG, डॉक्टरांचा सल्ला, मधुमेह तपासणी, ब्लड प्रेशर, ऑक्सिजन लेवल, सामान्य चाचणी तसेच मोफत ऑपरेशन सोबतच angioplasty, dialysis, bypass surgery, fracture शस्त्रक्रिया, हृदय शस्त्रक्रिया, लहान मुलांच्या हृदयविकार शस्त्रक्रिया अशा विविध शस्त्रक्रिया सोबतच त्यावर उपचार हे मोफत करण्यात आले. आयुर हॉस्पिटलच्या कल्याण पूर्वच्या doctor Priyanka Pawshe, senior nurse Pranali Bonde, Divyani Sapkal, PRO Kshirsagar Rokade, Sheetal Gavhane, Swapnil Devalkar या सर्वांचं स्वागत हेमलता चौधरी यांनी केले. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सोबतच दीप प्रज्वलित करत त्यांना वंदन करून या शिबिराची सुरुवात करण्यात आली. या शिबिराला प्रमुख उपस्थिती होती ती म्हणजे श्री जितेंद्र शिर्के, शिवसेना कल्याण उपशहर, वैशाली ठाकूर, निर्मलाताई नवाळे, शाखा प्रमुख शिवसेना, गीताताई काळे, सुजाताई शिंदे, ज्योतिताई अंगणे, एक हात मदतीचा संस्थापक अध्यक्ष अंजनी खंडेलवाल, ब्लड बँकच्या राधिका गुप्ते, वर्षा कलके, उर्मिला प्रशांत भालेराव, वैशाली सोनटक्के, कुसुम सिंग, श्री BR Pande, doctor Shri Rajendra Maneji, MD Shri Vishal Sonawane, Shri Amba Kamble आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
कर कर ना, किती वर्ष फुका असं.
तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री मनोज कुमार चौधरी व उदय मनोज कुमार चौधरी यांनी अथक परिश्रम घेतले. नागरिकांनीही या शिबिराला आपला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. Bureau report, Indian TV news.
काय सांगणार ताई, आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलाय तर?
मी हेमलता मनोज चौधरी, चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र संस्थापक और अजून जय माताजी फाउंडेशन. मी हे निर्माण ठेवले की कारण की जो गरीब असणार, कोणी असणार, त्या गरजू लोक त्याच्यासाठी ठेवले कॅम्प. कारण की आजपर्यंत कोणी ठेवले नाही, की आज माझ्या मनात आलं म्हणून मी मोफत आरोग्य शिबिर ठेवले.
किती वर्षाचा महाशिबिर आयोजित करताय?
आता पहिल्यांदा ठेवले मी.
सर, काय सांगणार, हा कार्यक्रम आपण आयोजित केलाय तर काय उद्देश काय आपल्याला?
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आम्ही हे नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आयोजन केलेले आहे. कारण बरेचसे गरीब लोकांना तिथे डॉक्टरपर्यंत जाता येत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांना त्रास होतो.
कर कर ना, किती वर्ष फुका असं.
आणि आजकाल जे साथीचे रोग वगैरे चालले, हे करोना वगैरे चालले, तर त्याच्यासाठी हे आम्ही शिबिर आयोजन केलं आहे. त्याचा मागचा उद्देश आहे की आपल्या सगळ्या परिसरातील नागरिकांना त्याचा चांगला लाभ भेटावा, आमची हीच इच्छा आहे.
यात कोणते कोणते ऑपरेशन म्हणजे मोफत आहेत?
हां, याच्यामध्ये आपल्याला हाडाचे ऑपरेशन मोफत आहे, सर्व प्रकारचे ऑपरेशन याच्यामध्ये मोफत आहे. आणि हे महात्मा ज्योतिबा फुले हे जन आरोग्य शिबिर याच्यासाठी हे मोफत दिलेले जात आहे आणि आयुर हॉस्पिटलमध्ये हे सगळे उपचार मोफतमध्ये मिळतात.
काय सांगणार, आज आपण कार्यक्रमाला आलात तर काय बोलणार?
आज दिनांक 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती. अशी ज्योती महाराष्ट्रामध्ये होऊन गेली की ज्याच्यामुळे ताई तुम्ही आहात, मी आहे, समस्त भारतीय स्त्रिया आहेत. अशा ज्योतीला, आमच्या आईंना मी विनम्र अभिवादन करते. आमच्या कर्माच्या आईला मी विनम्र अभिवादन करते. आज चर्मकार ब्रिगेड महाराष्ट्र जय माता दी फाउंडेशनच्या चौधरी मॅडम यांच्या विद्यमानाने, यांच्या सहकार्याने आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून इथे आयुर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कडून आपण एक शिबिर आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये मोफत डायालिसिस, मोफत एन्जिओप्लास्टी, मोफत बायपास सर्जरी आणि मोफत फ्रॅक्चर शस्त्रक्रियेचं आयोजन केलेलं आहे. तर त्यानिमित्त चौधरी मॅडमना मी खूप शुभेच्छा देते, कारण आजच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये ज्या वेळेला स्त्रिया सूर्यही पाहत नव्हत्या उघड्या डोळ्यांनी, त्यावेळेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले घराच्या बाहेर पडल्या, लोकांचा अपमान सहन केला आणि आपल्याला शिक्षणाची द्वारं उघडी करून दिली. खरोखर मी त्यांचं खूप मनोमन आभारी आहे. मी सुद्धा 18 वर्ष शिक्षिका होते आणि ते सगळं श्रेय जन्माच्या आई वडिलांना तर जातात, पण ते सगळं श्रेय आधी जातं माझ्या कर्माच्या आईला, ते म्हणजे सावित्रीबाई फुलेंना. आज त्या नसते तर मी तुमच्यापुढे बोलू शकले नसते, मी शिक्षिका म्हणून माझं करिअर घडू शकले नसते. तर आजच्या दिवसाला या महाराष्ट्रातील स्त्रियांना आणि भारतातल्या स्त्रियांना मी नम्र अभिवादन करते आणि सावित्रीबाई फुलेंच्या ज्योतीला पण मी नम्र अभिवादन करते आणि चौधरी मॅडमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, आज काय सांगणार आज आपण या आरोग्य शिबिराला आलेला आहे?
सर्वप्रथम हेमलताताई चौधरी यांनी आज सावित्रीबाई फुले या शुभ दिवस, त्यांचे जे विनम्र दिवस आहे आज, त्यानिमित्त त्यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आरोग्य शिबिराचा. आजच्या काळात आरोग्य शिबिर हे खूपच गरजेचं आहे आणि सामाजिकदृष्ट्या बघता ताईंनी खूप सुंदर असा एक इव्हेंट आजच्या दिवशी आपल्याला दिलेला आहे. तसंच आज हा कार्यक्रम आपण सगळेजण बघतच आहात की खूप भरभरून लोक ह्या कार्यक्रमाला आलेले आहेत. ताई, पुढे पण तुम्ही असेच कार्यक्रम घेत राहावे आणि अशाच कार्यक्रमाला प्रोत्साहन भेटत राहावं अशी आमची खूप खूप इच्छा आहे.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.